सर्व पत्रकार बंधूंना माझा जय भीम, नमस्कार. आज या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तुम्हाला एक 21 तारखेला होऊ घातलेल्या भारत बंदच्या संदर्भामध्ये बहुजन समाज पार्टीचा काय स्टान्स आहे हे सांगण्याकरता इथे आलेलो आहोत. बहुजन समाज पार्टीच्या नेत्या परमादरणीय बहन मायावतीजी यांनी 21 तारखेला होऊ घातलेल्या भारत बंद या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये सर्व जनतेला तथा बसपा पदाधिकारी, कार्यकर्ता यांना आवाहन करण्यात आलेलं आहे की त्यांनी या आंदोलनामध्ये संवैधानिक आणि शांततेच्या मार्गाने आपलं प्रदर्शन करून जिल्हा कलेक्टरेटला राष्ट्रपतीच्या नावाने, महामहिम राष्ट्रपतीजी यांच्या नावाने आम्हाला एक निवेदन द्यायचं आहे. हे सर्व आंदोलन आम्हाला खूप आणि चांगल्या शांततापूर्ण तरीकेने करायचं आहे. कोणीही या आंदोलनामध्ये बहुजन समाज पार्टीचा कुठलाही पदाधिकारी किंवा कार्यकर्ता या आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारची हानी होईल सरकारी मालमत्तेला किंवा तोडफोड होईल, या प्रकारचं कुठलंही कृत्य करायचं नाही असं आवर्जून आम्ही आपल्या कार्यकर्त्यांना सांगतो आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांना आम्ही खालील मागण्याचं नियोजन आम्ही देणार आहोत कलेक्टर साहेबांच्या मार्फत. पहिली आमची मागणी आहे, अनुसूचित जातीचे वर्गीकरण व अनुसूचित जाती जमातींना क्रिमी लेअर न लावणे बाबत संसदेत घटना दुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करणे. दुसरी आमची मागणी आहे, न्यायाधीशाच्या नियुक्तीसाठी कॉलेजियम पद्धत बंद करून न्यायाधीशाची नियुक्ती ऑल इंडिया ज्युडिशरी सर्व्हिसचे गठन करून करणे व यात आरक्षण लागू करणे. तिसरी मागणी आहे, OBC, SC, ST भटक्यांची आरक्षणाला कायदेशीर करण्यासाठी संविधानाच्या शेड्यूल 9 मध्ये त्याचा अंतर्भाव करावा. चौथी मागणी आहे, जिसकी जितनी संख्या उसकी उतनी भागीदारीनुसार जातीनिहाय जनगणना करण्यात यावी. पाचवी मागणी आहे, सर्वांना समान न्याय या तत्वानुसार ओपन कॅटेगरीचे सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रिमी लेअर अट ही लावावे. सहावी आमची मागणी आहे, खाजगी संस्थेमध्ये, प्रायव्हेट सेक्टरमध्ये जिथं रिझर्वेशन नसते त्या सर्व सेक्टरमध्ये रिझर्वेशनचं लागू करावे आणि त्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये ज्या प्रकारे बहीणजींनी राज्यसभेमध्ये या संदर्भात बिल सुद्धा आणलं होतं, रिझर्वेशन इन प्रायव्हेट सेक्टर. तर त्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा SC, ST, OBCंना त्यांच्या जातीने आहे आणि संविधानदत्त आरक्षण त्यांना देण्यात यावे, ही आमची मागणी आहे. सातवी मागणी आहे, जातीचे निर्मूलन जर करण्याचं असेल या देशामध्ये तर त्यांनी TCवर जात लिहिणे बंद करावे व जातीचे दाखले देणे बंद करून फक्त प्रवर्गाचे प्रमाणपत्र देण्यात यावे. आठवी आमची मागणी आहे, मागासवर्गीयाचा जो रिक्त बॅकलॉग आहे, अनुशेष आहे, जो बॅकलॉग कितीतरी वर्षापासून पडलेला आहे, त्या बॅकलॉगला पूर्णपणे भरण्यात यावे. त्या सर्व मागण्या घेऊन उद्या या भारत बंदमध्ये आम्ही सर्व बहुजन समाज पार्टीचे 21ला होऊ घातलेल्या भारत बंदमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व हितचिंतक संवैधानिक आणि शांततेच्या मार्गाने या भारत बंदमध्ये आपलं सहभाग देणार आहे. या संदर्भात मला तुम्हाला माहिती द्यायची होती. बहनजींनी, परमादरणीय बहनजींनी 1 तारखेला रिझल्ट लागल्याबरोबर या रिझल्टच्या विरोधामध्ये आपलं वक्तव्य दिलं. PCच्या माध्यमातून 4 तारखेला आम्ही PC घेतलेली आहे. त्यात आम्ही हे म्हटलेलं होतं की आम्हाला जर पार्टी बनवण्यात आलं असतं तर आम्ही पण आमच्या वकील साहेबांना तिथं उपस्थित केलं असतं. आता आधी 5 जजेसचा बेंच आणि नंतर आता 7 जजेसच्या बेंचनी, संवैधानिक बेंचनी हा निर्णय दिलेला आहे. म्हणून बहिणजींनी मान्य सुप्रीम कोर्टांना ही विनंती केली आहे की त्यांनी स्वतःच या त्यांच्या निर्णयावर पुनर्विचार करावा आणि पुनर्विचारच करू नये तर सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे या निर्णयावर त्यावेळेस 6 तारखेपर्यंत पार्लमेंट सेशन सुद्धा सुरू होतं. तर बहिणजींनी गव्हर्नमेंट सोबतच विपक्ष ह्या दोघांना ही विनंती केली होती की तुम्ही याच सत्रामध्ये, याच सेशनमध्ये हे बिल आणा आणि अध्यादेश आणा आणि या निर्णयाला बदलून नव्या सूचीमध्ये, अनुसूचीमध्ये याला सामील करा. पण ते झालं नाही. दोन्हीही विपक्ष आणि पक्षांनी, गव्हर्नमेंटच्या लोकांनी आणि विपक्षनी यावर कुठल्याही प्रकारचं आपलं वक्तव्य दिलं नाही किंवा कुठल्याही प्रकारचं आजही त्यांची रिॲक्शन नाही. ऑन the contrary, 6 तारखेनंतर त्यांनी अनिश्चित कालासाठी पार्लमेंट स्थगित केली. याच्यावर आम्हाला फार मोठा, मी जनतेला सांगू इच्छितो की हे पक्ष जर तुमचे हितकारी असेल तर त्यांनी SC, ST, OBCच्या रिलेटेड जे रिझर्वेशन पॉलिसी आहे, जे येणाऱ्या पिढीसाठी आमच्यासाठी सुद्धा फार लाभदायी आहे, तर त्या लाभदायी पॉलिसीला यांनी नव्या सूचीमध्ये अंतर्भूत करून या SC, ST, OBCला न्याय आणि त्यांचं कल्याण करायला पाहिजे, हे आमची मागणी. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, बहेनजी जेव्हा चार चारदा मुख्यमंत्री होत्या तुम्ही वेल लर्नेड पीपल आहात, तुम्हाला सर्व माहिती असते. तुम्ही गुगलवर सर्च करा किंवा त्यांनी केलेल्या 2007 ते 2012 पर्यंतचा कार्यकाल तपासून पहा. मान्यवर कांशीराम साहेबांनी जो नारा दिला, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, याच नाऱ्यावर चालून बहिणजींनी त्या 5 वर्षामध्ये SC, ST, OBC, minority यांना यांचं रिझर्वेशन 100% फुलफिल करण्याचं काम केलेलं आहे, हे तुम्ही तपासून पाहू शकता. त्याच्यामुळे बहिणजी जर करू शकतात तर या देशातली केंद्रीय सरकार का करू शकत नाही, म्हणून हे PC घेऊन बहिणजींना सांगावं लागलं.
ह्या विषयाला घेऊन आपण पुढे पुढे आंदोलन करणार आहोत.
या विषयाला घेऊन पूर्ण भारतभर आंदोलन होणार आहेत आणि बहिणजींनी सांगितलेलं आहे की आंदोलन करताना, कारण आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत, शिस्तीला मानणारे लोक आहोत, आमचं आंदोलन हे शांततेपूर्ण आणि शिस्तीमध्ये व्हायला पाहिजे. पूर्ण देशामध्ये हे आंदोलन होणार आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की बहुजन समाज पार्टी ही कॅडर बेस्ड पार्टी आहे आणि आम्ही कॅडरच्या माध्यमातून समाजाला जोडण्यावर विश्वास ठेवतो. आणि हे सगळे करत असताना आम्ही आपणा सर्व मीडियांना या गोष्टी कधीही तुम्हाला सांगत नाही, कारण की आम्हाला ह्या गोष्टी मीडियामध्ये आणायच्या नसतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो, 24 तारखेला मी प्रदेशाध्यक्ष बनल्यानंतर आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये कॅडर बेस आणि कॅडरच्या भरोश्यावर चालत असताना आम्ही 500 विविध ठिकाणी आमची कॅडर झाले आहे. पण आम्ही मीडियाला हे सांगणं आम्हाला व्यवस्थित वाटत नाही, पण तुम्ही प्रश्न केला म्हणून सांगतो की परमादरणीय बहिणजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही संपूर्ण बहुजन समाजाला कॅडरच्या माध्यमातून जोडण्यासाठी तत्पर झालेलो आहोत आणि आजही या क्षणी सुद्धा आमचे कॅडर सुरू आहे. कदाचित तुम्हाला माहित नसेल, तुम्ही याची जानकारी घ्या. या अगोदर जे लोकसभेचं इलेक्शन झालं तर या देशातले काही पक्ष संविधानाची अशी प्रती घेऊन समाजामध्ये सांगत होते की संविधान को यदि बचाना है तो हमें चुन कर दो. आमच्या समाजातल्या तथाकथित बुद्धिजीवी लोकांनी त्यांच्या ह्या भूलथापांवर विश्वास ठेवून त्यांना निवडून दिलं, मोठ्या संख्येनं तिथं पाठवलं. पण आज तुमच्या समोर ही वस्तुस्थिती आहे की निवडून दिल्यानंतर अवघ्या 2 महिन्यामध्ये असा निर्णय येतो की ज्या निर्णयामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेल्या सगळ्या तडजोडीला, सगळ्या संविधानामध्ये केलेल्या तरतुदीला धाब्यावर ठेवून हा निर्णय झालेला आहे. जर शेड्यूलमध्ये महाराष्ट्रातल्या 59 कास्ट आहे तर तुम्ही कसं हे वर्गीकरण करता? बाबासाहेबांनी एकट्या कोटी जातीला वेगळं स्थान दिलेलं नाही, त्यांनी शेड्यूलला पूर्ण अधिकार दिलाय की या शेड्यूलमध्ये जेवढ्या जाती आहे त्यांना हा अधिकार आहे, त्यांना हा रिझर्वेशन आहे आणि या रिझर्वेशनला कोणीही हातबोट लावू नये हे बाबासाहेबांनी स्वतः संविधानामध्ये लिहिलं. पण तरी या देशामध्ये काय चालतंय तुम्हाला माहित आहे. म्हणून हा प्रश्न घेऊन आम्ही जनतेच्या दरबारात जाणार आहोत.
की ज्या लोकांच्या भूलथापावर विश्वास ठेवून तुम्ही लोकसभेच्या इलेक्शनमध्ये संविधान बचाव संविधान बचाव म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे, त्या संविधानामध्ये जे सर्वात मोठा अधिकार आहे रिझर्वेशनचा, तो रिझर्वेशनचा अधिकार या दोन्ही पक्षाच्या माध्यमातून खतम करण्याचा हा फार मोठा षडयंत्र आहे आणि ते षडयंत्र आम्हाला हाणून पाडायचं आहे. म्हणून या माध्यमातून, या जनसैलाबाच्या माध्यमातून 21 तारखेला होणाऱ्या या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला हे जनतेला समजून सांगायचं आहे की आपण ज्यांना विश्वास करून ज्यांना निवडून दिलं हे आपले हितकारी नाही तर आमचे शत्रू आहेत, ते कधीही संविधानाला वाचू शकत नाही. या देशामध्ये जर संविधानाला कोणी वाचू शकत असेल, संविधानामध्ये असलेल्या तरतुदीला वर इम्प्लिमेंटेशन जर करायचं असेल तर या देशामध्ये परमादरणीय बहन मायावती शिवाय आपल्याला पर्याय नाही आहे आणि बहुजन समाज पार्टीशिवाय आम्हाला पर्याय नाही.
महाराष्ट्रामध्ये बहनजीच्या दिशानिर्देशानुसार पूर्ण महाराष्ट्रातले सगळे जिल्ह्यांना साहेबांनी मार्गदर्शन करून सांगितलं की 21 तारखेला या बंदमध्ये सहभाग घ्यायचा आहे. मी नागपूर जिल्ह्याच्या सर्व विधानसभेच्या 12ही विधानसभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि आमच्या आंबेडकरवादी जनतेला, त्यासोबतच सर्वदलीय एक कृती समिती होती, त्या सर्वदलीय कृती समितीच्या माध्यमातून आणि बहुजन समाज पार्टीच्या लीडरशिपमध्ये उद्या परवाच्या 21 तारखेला संपूर्ण भारत बंदला आम्ही आमचा पूर्ण पुढाकार राहील. आणि सगळ्या लोकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या घरून निघावं आणि आपल्या चौक चौराह्यामध्ये आपल्या झेंड्या डंड्यासोबत आपण निघून आपले चौक आणि ते बंद याचा निषेध करून सुप्रीम कोर्टाच्या दिलेल्या डिसिजनवर निषेध व्यक्त करत सर्वांना संविधान चौकामध्ये उपस्थित राहायचं आहे. माझ्या जनतेला मी निवेदन करतो, नागपूर शहरवाल्यांना, की सर्वांनी आपल्या परिवारासकट इथे यावं आणि आपली ही समोरची जी लढाई आहे येणाऱ्या पिढीची, या समोरच्या पिढीकरिता लढाई देण्याकरिता सर्वांनी एकमेकाचे हात मजबूत करावे, ही मी सर्व जनतेला विनंती करतो. धन्यवाद.
हे सुप्रीम कोर्ट हे देशातलं सर्वात सुप्रीम समजलं जातं, परंतु त्याही पलीकडे पार्लमेंट आहे आणि जनते की अदालत, कांशीरामजी म्हणायचे की जनता की अदालत सबसे बडी, आणि ते जनता की अदालत 21 तारखेला रस्त्यावर येत आहे सुप्रीम कोर्टाच्या विरोधात, सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयाच्या न्याय म्हणजे न्यायदानाच्या विरोधात. आता ह्या संविधानाचं त्यांनी हनन केलेलं आहे. म्हणजे एकीकडे हे जे सांगतात हे भारताचं संविधान, याचं त्यांनी हनन केलं आणि असंवैधानिक निर्णय दिलेला आहे. इंदिरा साहनीचा 11 जजेसचा निर्णय, हे किती जजेस होते आता काल परवाचे? 7 जजेस. 11 जजेसचा इंदिरा साहनीचा निर्णय त्यांनी धुडकावलेला आहे. 7 जजेसला अधिकार नाही तो, आणि संविधानिक आहे. म्हणजे कॅटेगरीमध्ये कॅटेगरी हा असंवैधानिक आहे आणि क्रिमिलेअर लागत नाही हे इंदिरा साहनीच्या जजमेंटमध्ये सुद्धा आहे. असं असताना त्यांनी निर्णय दिला, हा असंवैधानिक निर्णय आहे. आणि म्हणून बहिणजी सर्वात आधी भारतातल्या राष्ट्रीय नेत्या आहेत की त्या पहिल्यांदा बोलल्या आणि त्यानंतर प्रधानमंत्री थातूर मातूर जेव्हा त्यांच्या अंगलट आलं आहे, ते शासनाच्या इशाऱ्याने कोर्ट चालतं हे तुम्ही आम्ही म्हणत नाही, तुम्ही देशातले अनेक निर्णय पाहिले असतील आणि शासनाच्या इशाऱ्यावर त्यांनी दिलेला निर्णय जेव्हा त्यांच्या अंगलट आला प्रधानमंत्र्याच्या बहिणजी बोलल्यावर लगेच ते म्हणाले की नाही नाही आम्ही लागू करणार नाही. ही जी बनवा बनवी आहे त्यासाठी बहिणजींनी दोन पर्याय ठेवले. पहिला पर्याय सांगितला की आरक्षणावर नेहमी देशभर हा वादळ, जाती जातीमध्ये भांडण तंटे लावण्याचं षडयंत्र जे मनुवाद्यातर्फे केलं जातं ते होऊ नये म्हणून 9व्या अनुसूचीमध्ये, भारतीय संविधानाची सर्वात महत्वाची अनुसूची जर कुठली असेल तर 9वी अनुसूची, 9व्या अनुसूचीत ह्या कोर्टाला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही म्हणून त्यात टाकावं, ही एक मागणी. आणि दुसरी मागणी आहे की विशेष सत्र बोलवावं, संसदेचं विशेष सत्र बोलवून, कारण आता सत्र संपलं, या सत्रात त्यांनी निर्णय घेतला नाही, तर इमिजिएट विशेष सत्र बोलावून त्यात हा फेरविचार करावा आणि तो निर्णय रद्द करावा अशी ती मागणी आहे. आणि म्हणून जनतेच्या अदालतमध्ये हा निर्णय आता पब्लिकमध्ये जाईल. तुमच्या माध्यमातून बसपाच्या नेत्यांनी ही गोष्ट महाराष्ट्रात ठेवली आणि महाराष्ट्रातल्या 36च्या 36 जिल्ह्यामध्ये ही जनता बसपाच्या माध्यमातून रस्त्यावर येईल आणि संविधानिक पद्धतीनं हे शांततापूर्ण पद्धतीनं आंदोलन बहुजन समाज राबवेल.